कृष्णा तुला मी ताकीद करते घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते घरी कुणाच्या जाऊ नको रे. गवळ्या घरी बोभाटा उठला माट दह्याचे फोडू नको रे. गवळ्या घरी बोभाटा उठला माट दह्याचे फोडू नको रे. रागीट तुझा पिता नंद मारतयाचा खाऊ नको रे. रागीट तुझा पिता नंद मारतयाचा खाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते घरी कुणाच्या जाऊ नको. आली गवळण कपटी राधा तिच्या संगे तू जाऊ नको. आली गवळण कपटी राधा तिच्या संगे तू जाऊ नको. पाळण्यात घालून झोका देते आता मुळी तू रडू नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते घरी कुणाच्या जाऊ नको रे. वरद वकुळा पेंद्या सुदामा त्यांच्या डावामध्ये जाऊ नको रे. वरद वकुळा पेंद्या सुदामा त्यांच्या डावामध्ये जाऊ नको रे. नामा म्हणे पतित पावन नामात याचे विसरू नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते घरी कुणाच्या जाऊ नको रे. माझी गवळण आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या typicalfarmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.